Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, कधी तुम्ही असं म्हणता का, मी आता जेवणारच आहे, किंवा मी आता तुला फोन करणारच होतो, किंवा आता पाऊस पडणारच आहे? मग आता ही जी वाक्य आहे ते इंग्रजीत कशी म्हणायची ते तुम्हाला माहिती आहे का? तर याचं उत्तर आहे About To. मग आता About To म्हणजेच काय, की काहीतरी होणार आहे अगदी लवकरच. म्हणजे अशा प्रकारची जी वाक्य असतात ती About To ह्या फ्रेजचा उपयोग करून तुम्ही बोलू शकता. ही जी फ्रेज आहे ती तुम्हाला इंग्रजी बोलण्यामध्ये एकदम कॉन्फिडंट आणि स्मार्ट बनवू शकते. चला तर मग आता आपण बघूया अशाच प्रकारची रोजच्या बोलण्यातील काही एक्झाम्पल्स. तर इथे बघा, मी इथे काही एक्झाम्पल्स लिहिलेली आहेत. मी आता जेवणार आहे की जेवणारच आहे असं सुद्धा आपण म्हणत असतो. ती आता निघणार आहे, मी तुला फोन करणारच होतो. मग आता अशा प्रकारची जी वाक्य आहेत ती About टूचा उपयोग करून आपण इंग्रजीमध्ये बनवणार आहोत. पण त्याआधी आपण आता त्याचं स्ट्रक्चर बघणार आहोत. तर आता इथे बघा, सर्वात आधी तुम्हाला घ्यायचा असतो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर वर्तमान काळ जर असेल तर ते हेल्पिंग वर्ब तुम्हाला घ्यायचे असतात वर्तमान काळातली is, M, R. आणि जर भूतकाळ असेल तर वॉज किंवा वेअर. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं असते About To he phrase. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं असते व्ही वन म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप. ते जे वाक्य असेल त्या वाक्यातील क्रियापदाचं पहिलं रूप तुम्हाला घ्यायचं असते आणि सर्वात शेवटी तुम्हाला घ्यायचं असतं मग ऑब्जेक्ट. तर आता इथे बघा, या रचनेनुसार आता आपण ही वाक्य इथे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करणार आहोत. बघा, आता मी आता जेवणार आहे किंवा जेवणारच आहे. मग आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आहे इथे मी, त्यासाठी आपण वापरतो आय. आता तुम्हाला माहितीच आहे आय नंतर वर्तमान काळात एक गोष्ट लक्षात ठेवायची की आता हे जे वाक्य आहे ते आहे म्हणजे हे वर्तमान काळातलं वाक्य आहे, म्हणजेच आपण आय नंतर इथे वर्तमान काळातलं सहाय्यकारी क्रियापद किंवा आपण त्याला हेल्पिंग व्हर्ब म्हणतो ते वापरणार आहे एम. I नंतर काय येत असते एम, I am. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे about to, I am about to. नंतर क्रियापदाचं पहिलं रूप, क्रियापद आहे जेवणार म्हणजे जेवणे, मग त्यासाठी आपण इट हा शब्द इथे वापरणार आहोत. I am about to eat म्हणजेच काय, तर मी आता जेवणार आहे किंवा जेवणारच आहे. मग तुम्ही कसं म्हणणार, I am about to eat. त्यानंतर आता नेक्स्ट आहे ती आता निघणार आहे. बघा इथे सुद्धा आहे म्हणजेच हे वर्तमान काळातलं वाक्य आहे. मग आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे, ती, तीसाठी आपण वापरतो शी. नंतर शी नंतर आपण हेल्पिंग व्हर्ब वापरतो एकवचनी कर्तानंतर is, she is. नंतर आपल्याला घ्यायचं आहे About To, म्हणून आपण इथे घेणार आहोत शी is about to. नंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचं पहिले रूप, निघणार म्हणजेच निघणे, मग त्यासाठी आपण घेत असतो क्रियापद लिव्ह, म्हणजेच हे फर्स्ट फॉर्मच घ्यायचं आहे, ऑब्जेक्ट नाही आहे त्यामुळे इथे फुल स्टॉप द्यायचा आहे. She is about to leave, ती आता निघणारच आहे किंवा ती आता निघणार आहे, म्हणजे क्रिया ही अगदी लवकरच होणार आहे, जस्ट होणारच आहे, म्हणून आपण त्यावेळेस कोणती फ्रेज वापरतो तर About To हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, अशा प्रकारचं वाक्य तर आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो, मी तुला फोन करणारच होतो. बघा मी आता तुला फोन करणारच होतो, एखाद्याचा फोन आल्यावर आपण म्हणतो. मग आता इथे हे वाक्य आहे भूतकाळातलं, करणारच होतो म्हणजे हे भूतकाळातलं वाक्य आहे. मग आता हे वाक्य इंग्रजीत कसं येणार? मीसाठी आपण वापरतो I. I नंतर आपण काय घेत असतो? वॉज, हे हेल्पिंग वर्ब घेत असतो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? I was, त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते About To. मग फोन करणार, फोन करणे त्यासाठी आपण काय घेत असतो शब्द, वर्ब काय घेत असतो, क्रियापद call. I was about to call आणि इथं ऑब्जेक्ट दिलेला आहे. ऑब्जेक्ट आहे तुला, म्हणजेच इथे येणार आहे इंग्रजीमध्ये यू. म्हणजेच हे वाक्य कसं तयार झालं बघा, I was about to call you, मी तुला फोन करणारच होतो. अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीमध्ये हे वाक्य बोलू शकता. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा. आता ही जी वरची आपण सेंटेन्स बघितली, वाक्य बघितली, ती सर्व अफर्मेटिव्ह म्हणजेच होकारार्थी वाक्य होती. आता हे पुढचं जे आहे ते नकारार्थी वाक्य आहे. बघा, तो तुम्हाला भेटणार नव्हता किंवा मी आता जेवणार नाही, हे जे वाक्य आहे ते नकारार्थी वाक्य आहे. मग आता नकारार्थी वाक्य करताना याची रचना कशी असणार आहे, तर इथे बघा, आता होकारार्थी वाक्यांसाठी आपण जी रचना वापरली तर त्यात आपल्याला फक्त नॉटचा उपयोग करायचा आहे. हेच रचना लक्षात ठेवायची आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे की नॉटचा वापर इथे करायचा आहे, कारण नकार नकारार्थी वाक्य आहे. मग नकारार्थी वाक्यात नॉट कुठे घ्यायचं? सब्जेक्ट येणारच आहे. वर्तमान काळ असला तर is am are helping verb, भूतकाळ असला तर वॉज वेअर. त्यानंतर तुम्हाला काय घ्यायचं आहे, हे About टूच्या आधी तुम्हाला इथे नॉट वापरायचं आहे, म्हणजे हेल्पिंग व्हर्ब नंतर इथे नॉट घ्यायचं आहे. त्यानंतर About To, नंतर क्रियापदाचे पहिले रूप आणि सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट. म्हणजे स्ट्रक्चर सेम असणार आहे, फक्त हेल्पिंग व्हर्बच्या नंतर तुम्हाला इथे नॉटचा उपयोग करायचा आहे. तर आता इथे बघा, आपण हे एक्झाम्पल या स्ट्रक्चरनुसार, रचनेनुसार करणार आहोत. तो तुम्हाला भेटणार नव्हता. मग सर्वात आधी तर आपण काय घेणार आहोत? सब्जेक्ट, तो आहे ही. तोसाठी आपण वापरतो ही. मग आता भेटणार नव्हता. आता हे जे वाक्य आहे तर हे वाक्य कोणत्या काळातलं आहे? तर भूतकाळातलं वाक्य आहे. म्हणून आपण ही नंतर एकवचनी करता, त्यानंतर आपण वॉज वापरतो. आणि मी काय सांगितलं, हेल्पिंग व्हर्ब नंतर नकारार्थी वाक्य असलं म्हणजे तुम्हाला नॉट वापरायचं आहे. He was not. नंतर आपल्याला घ्यायचं आहे about to. He was not about to. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते? क्रियापदाचे पहिले रूप. आता इथे क्रियापद आहे भेटणार, म्हणजेच इथे मूळ क्रियापद भेटणे आहे. मग भेटण्यासाठी आपण मीट वापरतो, M double E T meet म्हणजेच भेटणे. मग ते पहिलंच रूप आपण इथे वापरणार आहोत, म्हणजेच इथे काय येणार आहे? Meet. He was not about to meet. मग आता इथे काय, तो तुम्हाला किंवा तुला, मग त्यासाठी आपण इंग्रजीत इथे वापरणार आहोत You. तुम्हाला किंवा तुला म्हणून आपण इथे घेणार आहोत you. He was not about to meet you. तो तुम्हाला भेटणार नव्हता. He was not about to meet you. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, मी आता जेवणार नाही. बघा आता हे सुद्धा नाही म्हणजेच हे नकारार्थी वाक्य आहे, पण हे कोणत्या काळातलं आहे मग? आहे म्हणजेच होकारार्थी, नाही म्हणजेच नकारार्थी, म्हणजेच हे वर्तमान काळातलं वाक्य आहे. मग इथे मीसाठी आपण सब्जेक्ट घेणार आहोत पहिल्यांदा. मीसाठी आपण इथे वापरणार आहोत I. I नंतर हेल्पिंग व्हर्ब आपण वर्तमान काळात नेहमी एम वापरतो. मग मी काय सांगितलं आहे, सहाय्यकारी क्रियापदानंतर इथे नकारार्थी असल्यामुळे इथे नॉट घ्यायचं आहे. I am not. नंतर घ्यायचं आहे About To, कारण क्रिया नुकतीच जेव्हा घडणार असते तेव्हा आपण About To he phrase वापरत असतो. I am not about to. नंतर क्रियापदाचे पहिले रूप जेवणार, त्यासाठी आपण खाणे या अर्थाने आपण इथे ईट हे व्हर्ब त्याच्या मूळ रूपातच वापरणार आहोत. I am not about to eat, मी आता जेवणार नाही. तुम्हा असं वाक्य तर आपल्या बोलण्यात बऱ्याच वेळात येत असतं. मग ते इंग्रजीत तुम्ही असं म्हणू शकता की I am not about to eat. आता नेक्स्ट बघा, आपण ॲफर्मेटिव्ह म्हणजेच होकारार्थी वाक्य पाहिले, त्यानंतर निगेटिव्ह म्हणजेच नकारार्थी वाक्य पाहिले. आता इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे प्रश्नवाचक प्रश्न कसे बनवायचे About टूचा उपयोग करून. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपण होकारार्थी वाक्यामध्ये काय केलं की आधी सब्जेक्ट घेतला, त्यानंतर हे हेल्पिंग वर्ब घेतले आणि त्यानंतर About To, क्रियापदाचे मूळ रूप आणि ऑब्जेक्ट. तर तुम्हाला फक्त सब्जेक्ट आणि हेल्पिंग व्हर्बची अदलाबदली करायची आहे किंवा चेंज करायचं आहे. आधी हेल्पिंग व्हर्ब घ्यायचा आहे, वर्तमान काळ असला तर is M R, भूतकाळ असला तर वॉज वेअर. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे सब्जेक्ट म्हणजेच त्याला आपण कर्ता म्हणतो, त्यानंतर About To, त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप, सर्वात शेवटी तुम्हाला ऑब्जेक्ट घ्यायचा आहे आणि शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. बघा आता क्वेश्चन इथे मी लिहिलं आहे, तू त्याला भेटणार होतास का? बघा हा प्रश्न आहे. मग आता इथे आपल्याला काय करायचं आहे, क्रियापदाने सुरुवात करायची आहे हेल्पिंग व्हर्बने. मग आता हा जो प्रश्न आहे तो बघायचा आधी. मग त्यासाठी तुम्हाला तू त्याला भेटणार होतास का म्हणजेच हे जे हा जो प्रश्न आहे तो भूतकाळातला आहे. मग आता क्रियापद कोणतं वापरायचं, सहाय्यकारी क्रियापद हेल्पिंग व्हर्ब कोणतं वापरायचं, तर इथे त्यासाठी सब्जेक्ट बघायचा, कर्ता बघायचा, यू. तू म्हणजेच इंग्रजीत त्यासाठी आपण यू वापरतो आणि यू नंतर आपण काय वापरत असतो, वेअर. हे भूत हा भूतकाळी प्रश्न आहे म्हणून यू नंतर आपण काय वापरणार होतो, वेअर. म्हणून प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे इथे, तर वेअरने. बघा वेअर नंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे, कर्ता कोणता आहे, यू.
तू साठी आपण यू वापरणार आहोत. वेअर you, नंतर आपल्याला घ्यायचं असते About To. बघा, वेअर you about to, त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचं आहे. भेटणार म्हणजेच मूळ क्रियापद भेटणे. मग भेटण्यासाठी आपण वापरतो मीट. बघा, were you about to meet. आता ऑब्जेक्ट पण इथे दिलेला आहे, काय आहे इथे? त्याला. मग त्यासाठी आपण इंग्रजीत हिम हा शब्द वापरतो, म्हणून आपण इथे घेणार आहोत हिम, शेवटी question mark. Were you about to meet him? तू त्याला भेटणार होतास का? आणि इथे आहे, भेटणार आहेस का, तर इथे काय आलं असतं मग? वर्तमानकाळी सहायकारी क्रियापद इथे आलं असतं, हे लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट बघा, ती मला फोन करणार आहे का? बघा, आता इथे वर्तमान काळातला हा प्रश्न आहे, आहे आलेला आहे. मग आता आणि इथे जो कर्ता आहे तो आहे ती म्हणजे शी. मग शी नंतर आपण शी is, is हे सहायकारी क्रियापद वापरतो, म्हणून इथे प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? इजने. इज, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कर्ता शी, is she, नंतर About To. बघा, About To. आता फोन करणे म्हणजेच काय आपण म्हणतो, त्यासाठी शब्द वापरतो call. Is she about to call? आणि इथे ऑब्जेक्ट दिलेला आहे मला. कोणाला फोन करणार आहे का? तर मला, म्हणून आपण इथे मी, शेवटी द्यायचं आहे question mark. Is she about to call me? ती मला फोन करणार आहे का? अशा प्रकारे बघा, आता अशा प्रकारे About To वापरून जर तुम्ही English सेंटेन्स अशा प्रकारे बोलली तर ते किती नॅचरल आणि कॉन्फिडंट वाटतात ना. मग आता तुम्ही इथे कमेंटमध्ये सुद्धा हे जे वाक्य मी इथे खाली दिलेलं आहे, मी आता खेळणार आहे, बघा हे जे वाक्य आहे ते तुम्ही About टूचा उपयोग करून इंग्रजी ट्रान्सलेशन करून हे वाक्य तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका, because I am about to make more awesome videos for you. Thank you.